जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील पन्नास फूट डीपी रोड. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
जिल्हा परिषद आणि पंचायत समिती सार्वत्रिक निवडणुकासाठी प्रभाग रचना आणि सदस्य संख्या यांचं प्रारूप तयार करण्यासाठी ग्रामविकास विभागानं अधिसूचना जारी केली आहे. राज्य शासनाच्या ग्रामविकास विभागानं जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांना प्रभाग रचना करण्यासाठी आदेश दिलेत. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती प्रभाग रचना निश्चित करण्याचे राज्य सरकारनं आदेश दिल्यानं आता राजकीय पक्षांच्या नेत्यांनी निवडणुकीची तयारी सुरू केली आहे. दिनांक चौदा सात दोन हजार पंचवीस पर्यंत प्रारूप प्रभाग रचनेची अधिसूचना प्रसिद्ध करणं, दिनांक एकवीस सात दोन हजार पंचवीस पर्यंत जिल्हाधिकारी यांच्याकडे हरकती व सूचना सादर करणं, दिनांक अठ्ठावीस सात दोन हजार पंचवीस पर्यंत प्राप्त हरकतींच्या आधारे अभिप्रायासह विभागीय आयुक्त यांना प्रस्ताव सादर करणं, दिनांक अकरा आठ दोन हजार पंचवीस पर्यंत विभागीय आयुक्तांनी प्राप्त झालेल्या हरकती व सूचनांवर सुनावणी देऊन निर्णय देणं आणि दिनांक अठरा आठ दोन हजार पंचवीस पर्यंत जिल्हाधिकारी यांना यांनी अंतिम प्रभाग रचना मान्यतेसाठी राज्य निवडणूक आयोग किंवा त्यांनी प्राधिकृत केलेल्या अधिकाऱ्यांकडे सादर करणं. निर्वाचक गणाची रचना आटोपशीर असावी व शक्यतेवर भौगोलिकदृष्ट्या सलग असावी. अधिसूचित जाती जमाती वस्त्यांचे शक्यतो विभाजन होणार नाही याची दक्षता घ्यावी. निवडणूक विभाग निर्वाचक गण रचना करताना नागरिकांचे दळणवळण विचारात घ्यावं. प्रत्येक निवडणूक विभाग निर्वाचक गणांच्या सीमारेषेचे वर्णन करताना उत्तर, पूर्व, पश्चिम, दक्षिण अशा दिशा नमूद कराव्यात. सर्वात जास्त लोकसंख्या असलेल्या गावाचं नाव त्या निवडणूक विभाग निर्वाचक मतदारसंघास देण्यात यावं. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमधील सरासरी लोकसंख्या दहा टक्के कमाल किमान मर्यादेचे पालन करावं. भौगोलिक परिस्थितीमुळे अगर प्रगणक प्रगणक गट नंबर पडल्यामुळं न पडल्यामुळं विभागाची लोकसंख्या अनुज्ञ मर्यादेपेक्षा कमी अगर जास्त होत असेल तर त्याची नोंद प्रभाग रचना प्रस्तावामध्ये करावी. जिल्ह्याच्या एकत्रित आणि प्रत्येक तालुक्याचे वेगळे स्वतंत्र नकाशे तयार करावे, अशा विविध राज्य निवडणूक आयोगानं जिल्हा प्रशासनाला सूचना दिल्या आहेत.